साताऱ्यातील जकातवाडी परिसरात दोन गटात तुफान राडा झालाय. जमिनीच्या अतिक्रमणावरून हा राडा झाल्याची माहिती मिळते. या राड्यात एक जण जखमी आणि याआधी देखील परस्पर विरोधी तक्रारी दोन्ही गटांवर दाखल असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी पोलिसांनी अकरा जणांना ताब्यात घेतलेलं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी तुषार तपासे. तुषार, नेमकं काय?
जमिनीच्या वादातून हा राडा झाल्याचं एकूण आपल्याला समजतंय की याच्यामध्ये पोलीस त्या ठिकाणी पोहोचले होते, तरीही देखील या लोकांमध्ये हा वाद सुरूच होता. एकमेकांच्या अंगावर धावून हे दांडके घेऊन धावून लोक हे जात होते आणि असं असताना पोलीस त्यांनी त्या ठिकाणी वेळेत पोहोचल्यामुळं खरं तर पुढचा अनर्थ टळलाय. त्या ठिकाणचे जे काही युवक होते जे एकमेकांवर हल्ला करत होते त्यांना त्या ठिकाणावरून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून जे काही शस्त्र होती किंवा जे काही लाकडी दांडकी होती ती सुद्धा ताब्यात घेतलेली आहेत आणि ह्या अकरा जणांना ताब्यात पोलिसांनी घेतल्यानंतर आता त्या गावामध्ये आता तरी शांततेचं वातावरण आहे, मात्र काही वेळापूर्वी त्या, त्या ठिकाणी तणाव होता हे सांगावं लागेल.
निश्चित, धन्यवाद तुषार ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय जमिनीच्या अतिक्रमणावरून दोन गटात हा राडा झालाय.